एक थंस कॉन्स्टेबल पैसे जर तू लोकल कोण साउथ सगळे साऊथ गोयचे भगे आनी असण समजा एखाद्या समजा बऱ्या फॅमिलीतला भगं सुद्धा जर धंदो करता जर ते सांगता की तुका पोलीस स्टेशनार आपयलो गेला म्हणून किती कसली सिस्टम ही कसली प्र कसली पद्धती आणि ज्या जाग्याचे उघड जर सगळे पठार पण जर सबंद बाटल्यांची ढिगारो पडलेला असता वेगवेगळ्या प्रकारचे नैतिक प्रकार घडतात त्याचे आळो घालपाक खरं म्हणजे जर मुख्यमंत्र्यान जाती निश्चित हातूर लक्ष घालपाक आज खरी म्हणजे हे आता हो योगायोगानं हो बारा वराच्या वेतन त्या पियाच्या कौतुक की त्याने एका धरून हाडला म्हणून ना झालं केलं जातं आणि त्याच्या म्हणजे सगळ्या गोष्टी या सगळे तऱ्हेचे लोक तिथून इन्वॉल्व आता हो शिरोड्याचो एक संजय नार्वेकर नागवेकर हो शिरोड्याचो म्हण तुशीनी बऱ्या घराण्यातलं म्हणून ऐकून येले आणि हो म्हाका दिसता दुसरो असा आज सकाळी धरला तो कोरगावचो असो ऐकून येला कोण बऱ्या घरातलो कोण वाईट घरातलो त्याचे विश्लेषण करणार जर तो बऱ्या घरातलं हे कृत्या असं तू आम्ही त्या कशा म्हणत हो बऱ्या घरातलं जर तो बऱ्या घरातलं हे दुसऱ्याच्या भरग्या उखलपासून येऊचो नसला सर तो आपल्या गावात कदाचित बरो दाखता असतो जे आमच्या गावात त्याने जे कृत्य केल्या ते न माफ करता कृत्य नशीब की राती त्या भरग्यांकडसून सुटलो म्हणून तसेच वादी भुरग्याच्या भीती हाती मेळाव्यात हातीक सुद्धा मेळचो तो आणि लिटरली कारण अशा प्रकार हे मनस्ताप देणारे प्रकार असतात आणि ही मानसिकता आणि हे गोयात जे घडटा प्रत्येक घटना घडतात ते ड्रग्साक लागून अत्यंत म्हणजे भरपूर प्रमाणात घडटा असं दिसना म्हणजे किती हासर ज्या प्रमाणे घटना घडतात भायले जे येतात ते फक्त ड्रग्साक लागून येतात बऱ्या बऱ्या घडाटल्या आणि बरे बरे असे जसात ड्रग्स जर तू म्हणता ड्रग्सा विरुद्ध आमची कितले आम्ही मोहिमे सुद्धा ड्रग्सा विरुद्ध आणि त्याका जर खऱ्या अर्थान जर कोण त्याका आळो घालू शकता जर होम डिपार्टमेंट आळो घालू शकता आणि तेच हांव उलयतना सांगता पळय तुका की ह्या ज्या उघड्या पठारांच जे गोष्टी घडतात रात जे गोष्टी घडतात तो थंसून सुरू जातात ते जर बंद झाले जाल्यार सगळे प्रकार बंद जातले दिसच्या आम्ही स्पोर्ट्स भुरग्यांक इनवॉल्व करीत असतात क्रिकेट करता फुटबॉल करता बॉडी बिल्डींग करता एथलेटिक्स करता रातच्या टायमार कोणाचो चेक आसता सांगता आनी कितले भुरगे कोण कोण खंय भोंवतले कोणाक पळोवपाक प्रत्येकान आपल्या आवय बापायन आपल्या भुरग्याची जबाबदारी घेवप आसता आनी तितून हे हे गोश्टीक आळो जर घालतले जाल्यार पुलीस हॅज टू बी हॅज टू यूज देअर इंटेलिजन्स थोड्योश्यो पोलिसी इनवॉल्व आसात आनी ते न्हय हे जाले पूण बरेचशे घटना आसात ते पोलिस ते मागीर तेंची धापले म्हणजे तेचे फुडें कांय येयना ते बातमी हांव परतूय सांगता ज्या प्रकारे आतां ज्या मनशाचे कौतुक करूक जाय ते कौतुक करूकच जाय ज्या ज्या गोष्टी विरोध करूक जाय ते विरोधच करूक जाय आम्ही विरोधात उभे रावतात हो पण काल त्याने बारा वरा भीत त्याने त्या गजाड करून दोन सगळे मनशाचे कौतुक करूक जाय दोन फावटी नाव घेऊन ते कौतुक केलं लोकांचे कारण ते असं बरोबर पण त्याच बरोबर जे जो कल्प्रिट कॉन्स्टेबल असा असले लोक अनेक असाल असे अनेक लोक असाल म्हणून हांवें म्हणताना सुद्धा म्हटलं की हरमलच्या भागान त्या मोर्जेच्या भागान मांद्र्याच्या भागान कोणाच्या तरी सांगण्यानुसार प्रमाणिक लोकांना सुद्धा वयतात म्हणजे जो आपलो धंदा क्लीन धंदा करता रातच्या बारा समजा त्याने आपलं दुकान उपलब्ध टुरिझम एरिया असा हे करता कामा नाही हे लोक किती कित्याक लागून दाखव असतं तरी अपेक्षा असतात ह्या लोकांनी आमच्या हातीचे दिवस अपेक्षा असतात हे पैसे लागतात किया आता ते जे सांगला पण आपण पैशांक लागून त्या उखलला जो मनीस गव्हर्मेंट सर्वंट असा जो पोलीस डिपार्टमेंटात यंग भरगो्यांकडून बातिच्या भरग्यांनीख घेव असं त्यान सगळ्या गोष्टी इन्वॉल्व्ह असतात आणि त्या मागता परत एकदा चीफ मिनिस्टरकडे की अशा कडक कारवाई जर किंमत सस्पेंड जाय त्याचे डिपार्टमेंट असा कळ त्या स्वतः आपली इन्व्हेस्टिगेशन हे लावून ऑथॉरिटी लावून त्याचे शाळानिशा करतात अशी आम्ही अपेक्षा दोर की चीफ मिनिस्टर करतो दिप आज सकाळी दुसऱ्याक धरून हाडलो म्हणता ऐकले किती कसे कि राती जे हर जमले आहेत आणि राती जो बोवाळ झाला हरच्यानंतर जसे राती म्हटलेले मिडियाच्या समोर की पी आय लोकरे इन्व्हेस्टिगेशन करता वालार दिवस की चोवीस वरां तर बारा वरां भीत त्याने दुसरं जो एकूज असनवॉल्व्ह जो तेका त्याने हाडून धरून त्या भेर घातलेलो असा लज दिसता सांगपाक की तो ह्याच गावातलो एक पुलीस डिपार्टमेंटालो पुलीस कॉन्स्टेबल असा हो पुलीस डिपार्टमेंटाकूच नय तर पूर्ण हो तसो काळीमो असा कारण केस ही किडनेप केस असा ज्या वापरलो हें करपाक तो शेजारील गांवांतलो म्हणजे शेजारील समोरच्या म्हणजे दुसऱ्या राज्यांतलो शिरोड्या गांवांतलो लायफ गार्ड म्हणजे कसे ट्युनिंग असतं ते पण हो केन्ना तरी कोस्टल दिसता त्या कोस्टल बेल्टाक जेणे ड्युटी केल्या त्याच्या सांगण्यानुसार की तो दहाेक वर्ष झाला तेका वळखता आणि हे अनेक वेगवेगळ्या गुन्यांनी हे इन्वॉल्व्ह असलेले लोक असतात आणि इतले धाडस हेंचे की हे काल एकटा कॉन्स्टेबलाच्याच घरात घुसून ते देड वर्षाच्या भुरग्याक जेन्ना हे उखलपणे धाडस करतात हेचे म्हणजे काल आम्ही आमी खूप उलोवन गेले आम्ही डावट्स घेवपाक घेऊन सुरू केले पण खरेंच हे आमकां पेडणे तालुक्याक आणि पोलीस डिपार्टमेंटाक काळीमो असा कौतुक करता परत एकदा त्या पी आय नोकरेचे की त्याने बारा वरां भीत गजाआड करून त्याचे कडसून इंटग्रेशन करून त्याचे कडसून वदोवून घेतले हे जे म्हणणे असं की त्या पैशांक लावून घ्या बनवत त्याची दुसरी स्टेटमेंट किती बनवू शकता पण पैशांक असतात जाद्या सर्विसीक असलेला मनीस पैशांक लावून असले जेव्हा कृत्य करता तो सुद्धा त्याच्या पोलीस डिपार्टमेंटात म्हणजे ऑलरेडी पहिली ही नावं माती बदनामीच्या ह्याचे हे पूर्ण नाव बदनाम करून डिपार्टमेंटाचे उडाला हेचे खरंच काल ज्या पद्धतीन आमचो प्रमेश उलयलो की चीफ मिनिस्टरान हातूर लक्ष जाय चीफ मिनिस्टरच्या या होम डिपार्टमेंट येतात तेणें खरं म्हणजे ह्या भुरग्यांक असल्या भरग्यां सस्पेंड कर हा पहिला सस्पेंड जाती तात्पर्याने जातीनशीतूर लक्ष आनी अशी जी मानसिकता असा अन्य अशा अनेक खूब जण जे इन्वॉल्व्ह असलेल्या अशा गोष्टींनी त्वरित कारवाई जाय हो खरं म्हणत जर भरगं खरीत सस्पेंड जाय पयशांक लागून जर एखाद्या जर कोणाच्या घरातल्या भुरग्यांक जर उकलून व्हायला नशिबान त्याच्या आजान काल धरल्यामुळे तो भुरगा गॉड नोज ते पुढे किरे करता पैसे मिळून आल्या कदाचित ते भुरग्यात मारून उडयतल्या दीपक भाऊ तू एक जत थांब येतात हे आता तुका ड्रग्साक लागून हे घटना घडतात अशा दिसांना आणि ह्याच्या पहिली बरेचशे त्यांच्यानी चोरयो केल्ल्या असतात अशे चोरयो जाल्ल्यो असतात कोरगाव दागिने चोरले घराय फोडलेल्या तेतूत हे इन्वॉल्व्ह जाऊ शका असे असा असू शकना कित्याक असू शकना जे आता में पी आयकडे उलय त्यांना पी आय म्हणतो की वो दोन तीन वेळा पहिली सुटलाय बीन म्हणजे अशाच तुझं सांगता पण अशाच प्रकारन सुद्धा एक दोन वेळा सापडला आणि त्या माफी करून तेका सोडलो होतो तर अशा वेळाचेर जे ह्या लोकांकडे भरग्यांकडे पैसे ना जातात त्या वेळाचेर ही असली कृत्या करपाक लागतात हे खरंच तुका ही गोयची मानसिकता न्हू गोयचे हे कल्चर नू आणि लागून कित्याक सुरू जाता आम्ही काल म्हटलं की हेचेर कोणाचो चेक ना कळं जर पहिला जाल्यार अख्खे राती भर गाडयो बिडयो सोरो बिरो पिवळ खेळटा दुसरेच खेळतात भगून अशा ग्राउंडाचे बाटल्यो बियर बाटलो बिटल त्यो बॅन असा म्हाका म्हणटा कितें धाड भरल्या तीच कळना सिस्टमीक आं सांगले फोन करून सुद्धा जेव्हा पोलीस पवन म्हणजे हे खरें म्हणचें जाल्यार हें सगळे बंद जाय हे अनैतिक प्रकार जे असतात ते कोस्टल बेल्टर पूर्ण अनैतीक प्रकार झाल्यात थंसले डिपार्टमेंट थंसले जे पोलीस स्टेशन असा ते धंदो करतात त्यांना पोलिसांनी आपल्या पोलीस स्टेशन आपल्याला म्हणून आपण हाडात जो प्रामाणिकपणे धंदो करतात त्यांना सुद्धा मेसेजी वयतात कसल मेसेजी यो हो, कित्याक मेसेजी यो हो, जो आपला प्रामाणिकपणे धंदो करतात